आम्हाला ज्यावेळी कळालं की हा भूकंप आहे त्यावेळी जे आम्ही उमर आणि कॉलेजचे विद्यार्थी होते त्यांना घेतलं ट्रक मध्ये घातलं आणि सरळ अगोदर या गावला आलं एकुंडी या गावचं नाव आहे कुल त्या प्रकारे की कोणी जे जिवंत होते जखमी होते अगोदर आम्ही त्यांना म्हणलं उचला आणि हॉस्पिटलला पाठवा दोन सुनाती असे आमच्या जवळ हतियार वगैरे काय नसताना जे आहे ना हाताने माती उकर, उकरायचं ते असे मोठमोठे बोट ढिगारी पडलेले होते कितीतरी लोक जे आमचं म्हणत होते की आमचं इथं घर आहेत घर समजत नाही घर कुठं आहे हे सुद्धा माहीत नाही म्हणत होतं जास्तीत जास्त जखमीला इथून जे आहे ना या ठिकाणाहून आम्ही हॉस्पिटलला पोहोचवलं मी या ठिकाणी आलो आजूबाजूला मी शूट करत होतो ती पाण्याची टाकी होती मी ज्या ठिकाणी थांबलो त्या ठिकाणी एक पुतळा होता त्या स्तंभाचा कलरसुद्धा लाल कलर होता आणि त्याच्या आजूबाजूला प्रेत पडलेली होती जखमींना होईल त्या मार्गाने होईल त्या प्रकारे घेऊन जात होती आणि या किल्लारीचा हा एक मुख्य प्रवेशद्वारच होता पुढच्या पिढीला एक इतिहास म्हणून पाहता येईल भविष्यात जर संकट आलं तर आपल्याला हे इतिहासाची पानं काढून पाहून त्यावेळी कसं निवारण केलेलं होतं हे पाहता येईल असं एक माझं एक ड्रीम बनलेलं आहे